देशातील सर्वात मोठी पत्रकार संघटना असलेल्या नॅशनल युनियन ऑफ इंडिया चे 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन हरिद्वारमध्ये आयोजित करण्यात आले होते. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी अधिवेशनाचे ऑनलाईन उद्घाटन केले. पुष्करसिंह धामी म्हणाले, पत्रकारांच्या हितासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत कार्यक्रमाचे विशेष अतिथी उत्तराखंड सरकारचे कॅबिनेट मंत्री गणेश जोशी, नॅशनल युनियन ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रश बिहारी, सरचिटणीस प्रदीप तिवारी, उत्तराखंड नॅशनल युनियन ऑफ इंडियाचे अध्यक्ष सुनील दत्त पांडे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केले. उत्तराखंडमध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्याची घोषणा मंत्री गणेश जोशी यांनी केली की उत्तराखंड हे पहिले राज्य असेल जेथे पत्रकार संरक्षण कायदा लागू केला जाईल. शिवाय त्यांनी उत्तराखंड संघाला पुढील सत्र मसुरी येथे घेण्याचे सुचवले. देशभरातील पत्रकारांचा सहभाग. या अधिवेशनात देशातील 24 राज्यातील नॅशनल युनियन ऑफ इंडियाशी संबंधित माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. संमेलनात पत्रकारितेशी संबंधित महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली आणि पत्रकारांचे हित जपण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र युनिटच्या वतीने अध्यक्ष हंसराज कनोजिया, उपाध्यक्ष बाबा लोंढे, सरचिटणीस PC Kapadia, सचिव मनीष सेठ, सुनील निकम, अर्जुन कांबळे उपस्थित होते. हरिद्वारहून पत्रकार बाबा लोंढे.